नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूया आजच्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. घरी बसून काम होत नाही, मुख्यमंत्री शिंदे यांचा उद्धव ठाकरेंना टोला. इस्लामपूरमध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम संपन्न. महिला दिनीच खटावमध्ये महिलांचा ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा. पाण्यासाठीच्या भटकंतीमुळे महिला झाल्या आक्रमक. आणि महाशिवरात्रीचा अलोट उत्साह, हरिपूरच्या संगमेश्वराला भाविकांची रीघ.